वर्धापन दिनाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक सप्तगिरी लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स. सप्तगिरी लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स घेऊन आले आहेत धाराशिव जिल्ह्यातील उमरगा शहर हद्दीमध्ये विजयगीत कॉलनी. भव्य, प्रशस्त, सर्व सोयीनं युक्त. उमरगा नगर परिषद हद्दीत अत्यल्प दरात open NA plots, row house आणि बंगलो. उमरगा शहरात आपल्या हक्काचं घर आणि निसर्गरम्य परिसरात साकार करायचं सर्वसामान्य नागरिकांचं स्वप्न होणार आता पूर्ण. उमरगा नगर परिषद हद्दीत कलेक्टर NA आणि लेआउट मंजूर, टायटल क्लिअर प्रॉपर्टी, सर्व अंतर्गत डांबरी रस्ते, तेही सर्व 30 ते 40 फूट रुंदीचे, स्ट्रीट लाईटची सोय आणि पाण्याची पाईपलाईन प्रत्येक प्लॉटपर्यंत, भव्य ओपन स्पेस आणि सुंदर गार्डन. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्वरित बँक लोन सुविधा उपलब्ध. तर चला मग, आजच बुकिंग करूया. या सुंदर कॉलनीत आपलं घर राखून ठेवूया. स्वप्न तुमचे साकार करणार सप्तगिरी लँड डेव्हलपर्स अँड बिल्डर्स. तुमचा एक फोन तुमच्या उज्ज्वल भविष्याकडे नेईल भरारी. आजच संपर्क साधा श्रीयुत अश्विन कुमार सागर, मोबाईल नंबर 9423718651. मुदस्सर शेख, मोबाईल नंबर 9175041401.